हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळी? तर झालं का तुमचं जेवण? माझं काय नाही जेवण झालं, अजून करायचंय मला जेवण. त्यात माझी दाढ लय दुखायला लागली, इतकी जी दाढ दुखायला लागली ना, बेमाप दाढ दुखायला लागली, काय सांगायचंय तुम्हाला. आणि माझं डोकं पण लय, चमडी पण माझी लय खजावती डोक्याची. तुम्हाला मी सांगितलंच होतं बरं का, म्हणजे माझ्या खास माझ्या बहिणींना मी सांगितलं होतं की माझी ही जी डोक्याची चमडी आहे ना, एवढी खजावती एवढी खजावती ना, बेमाप खजावती. आणि त्यात डोक्यात तर काय तसले असलं वाही काय तसलं नाही बरं का, पण नुसतं खजावतंय. का हो, का खजावते तर डोक्यात कोंडा लय झालाय. आणि माझे केस पण लय असे पातळ झाले. ते केश किंग तेल वापरायचं बंद केलेलं आहे मी, कारण की लय महाग बाटली झाली, त्यामुळे कुठवर का आणावे बाय. पण ज्यावेळेस मी केश किंग तेल वापरत होते ना, त्यावेळेस तुम्हाला सांगते खरंच रिझल्ट मला आला होता बरं का त्याचा. चांगलं तेल होतं ती आणि फरक जाणवत होता, फरक पडला पण होता. म्हणजे अशी केस गळत नव्हती ना, अशी हाय एवढीच केस होते माझी, थोडीशी वाढली होती ह्याच्यापेक्षा, पण एवढी दाट गुडूप झाली होती ना केस माझी, लय दाट झाली होती. पण ते काय झालं, थोडीशी अशी महागी झाल्यामुळं पण ती मी केश किंग तेल बंद केलेलं आहे ना, आता शक्यतो वापरतच नाही. आणि पहिलं मग तुम्हाला सांगते, केश किंग बंद केल्यानंतर ना पॅराशूट आपलं वापरत होते. पॅराशूट झाल्यानंतर हे कसलं जास्मिन तेल नाही का, ते आणलेलं आहे बाजारातनं. म्हणजे आपलं बाजार म्हणजे आपलं हे माझा जी किराणा माझा महिन्याचा भरते ना, ह्यातून तसली मोठी बाटली आणली आहे, 99 100 रुपयाची आहे, कमी कमी का 110 रुपयाची काहीतरी. त्याच्यावर एक बाटली फ्री आली होती 20 रुपयाची. ती तेल लावलं का ना, चिकट चिकट केस होते ती, अशी नुसती चिकट चिकट केस होते ती, काय त्या केसाचं कळा नाही बाई, नुसती चिकट होते ती. मग असं आणि नुसती अशी चमडी खाजावते, मैदा कोंडा झाला. त्या कोंड्याला काय करावं आता? माझ्या एका बहिणीनं म्हणजे काय माझ्या बहिणीनं सांगितलं की योगिता तू कांद्याचं पाणी जे आहे ना, कांद्याचं पाणी लावू म्हणून डोक्यात, त्यानं कोंडा जे असतो ते कोंडा जातो. तर बघू मग आता कांद्याचं ती वासन हिन लई कसं ते कांद्याचं पाणी बाई, मी अजूनपर्यंत तसलं काही नाही बरं का, तसलं कांदा नाही लावत, कोरफड नाही लावत. ते कोरफड असते का नाही, आलोवेरा का काहीतरीच म्हणतात ना त्याला, ते लावतात बाया तोंडाला लावते त्या, परत तुम्हाला सांगते केसात लावते त्या. पण आपण मी अजूनपर्यंत नाही बरं का कधीच लावलं, केसाला बी नाही लावलं आणि तोंडाला बी नाही लावलं. त्यात तो काही तर वांगी यायला लागलाय माझ्या चेहऱ्यावरती पूर्ण, आहे का, पूर्ण चेहऱ्यावरती वांगी यायला लागलाय. ते वांगी कशानं यायला लागलाय ती एक कळा नाही मला. आणि जर नाही लवकर बघितलं तर पूर्ण इकडं इकडं येऊन जाईल वांग, पूर्ण चेहऱ्यावरती वांग पसरल ते. आणि वांग पसरला म्हणजे लवकर जात नाही. तर आईला आहे का नाही, माझ्या आईला सुद्धा वांग होता, तिला बी आधी नाकावच होता आणि तिला अजून बी दिसतो बघा थोडा थोडा. पहिला आहे ना, ज्यावेळेस ती पण अशी तरुण वयात, काय कमी माझ्या वयात अशी होते ना, त्यावेळेस तिला पण असं वांग, तिकंड वांग, पूर्ण असं वांग चेहऱ्यावर सगळं वांग, ते उगाच असं वाटतं ना पट्टी आल्यावर वांगाची.
तर त्याला पियाला तर कपडे आणले तुम्हाला माहितीच आहे, जीन्सची पॅन्ट टॉप मस्तपैकी असं माझ्या चॉईस आणली. माझी चॉईस कशी आहे पण सांगा भाऊ बहिणींनो. तर आता जिचा बर्थडे अगोदर आहे, बर्थडे गर्लला, तिच्यासाठी पण एक मस्त असा ड्रेस आणलेला आहे मी, तीही तुम्हाला दाखवणार आहे मी. चॉईस कशी म्हणजे चांगला आहे का हे सांगा मला फक्त. असा भारी वाटेल का बर्थडेला तिला ड्रेस? आता हे व्हिडिओमध्ये असा दिसतोय पण ह्याचा आहे पिवळा कलर, एकदम व्हाईट, आणि ह्याच्यामध्ये असं पिवळी पिवळी फुलं आहेत मस्तपैकी. शिवण्याला ह्याला लेझर आहे असं लब्बर. मोठा होईल का बसल तिला काय कळणार बरं का, पण घेतलाय बघू आपण. नवनवीन फॅशन निघली, नवीनच प्रकारचं आहे हे. तशी ती वाढलीच आहे, तुरतुंगडे आहे अशी. शिवण्या बी तुरतुंगडेच आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला सांगते पिया जी होती ना, पियाचं जरा तब्येत होती पहिली, पण आता पिया पण खराब झालेली आहे बरं का. कारण की चांगलं एक दोन 2-2.5-3 वर्षापूर्वी आहे ना पियाची तब्येत <laughs> एवढी होती ना पियाची तब्येत, आम्ही म्हणायचो की बापरे एवढूशा वयात तिची एवढी कशी काय तब्येत झाली या. आणि काम बी तशीच करते बरं का पिया, काम भरपूर करते, काम करत नाही असं नाही, काम भरपूर करते ती. पण तिची तब्येत लहान वयातच भरपूर अशी तब्येत एकदम म्हणजे माझ्यावरतीच घ्यायची, जशी मी लहानपणी होते ना तशीच पिया पण लहानपणी अशी गुबगुबीत. ती बी विषय काय झाला, राजूचं लग्न होतं, राजूचं लग्न झाल्यानंतर ना पिया इकडं माझ्याकडे एक महिना होती चांगली, एक महिना होती तेव्हा एक महिना म्हणजे आता माझ्याकडे आल्यानंतर कसं आपलं नो टेन्शन असतं, खावण पिणं एकदम मस्त असतं. मग एक महिना माझ्याकडे पिया होती. परत परत काय झालं ते त्यांना तिन्ही पण पुरीला आहे ना असं उखाड्यात त्यांना अजिबात दम निघत नाही, त्यांचा असं श्वास नुसते असं घाबरल्यासारख्या करतात त्या पुरी. शिवन्या, पूर्वा आणि किरण पण असं त्यांना घाबरटपणा होतो उकाड्याचा. आणि पिया होती उन्हाळ्याच्या टायमाला इथं माझ्यापाशी होती चांगले एक महिना काय कमी होती. तर तुम्हाला सांगते उकाड्याला एवढी घाबरायची ना ती, एवढी घाबरायची ना निम्या रात्रीलाच तुम्हाला सांगते दार उघड म्हणजे तिचा काय हात नव्हता बरं का पोचत, खाल्ली म्हणजे दोन कडे येते दाराला माझ्या, खाली कडी ती उघडायची पण वरली कडी काय तिला नव्हती उघडता येत. तर ती कडी उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करायचे, कारण की उन्हाळ्याचा लाईटीचा लय प्रॉब्लेम असतो भाऊ बहिणी, तुम्हाला माहितीच आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं, लाईट हमखास जाणार म्हणून जाणार.
आणि माझं कसं म्हणजे असं ऊसाच्या कडेला घर आहे रानामध्ये, मग मच्छर, आणि तुम्हाला सांगते लय का ती मच्छरला उकडायला एवढी परेशान झाली निम्या निम्या रातची तुम्हाला सांगते दार उघडून पळायचं बघायची, लय अवघड केलं तर पियानी. तर तुम्हाला सांगते तवापासनं मग माझ्यापासनं गेली ना अशी जेवण तिला म्हणजे असं जेवण ही जायला लागलं आणि भरपूर अशी तब्येत झाली होती पियाची. पण जशी हॉस्टेलला गेली ना पिया, आम्ही तर म्हणायचो, पूनमताई बी म्हणायचे, मी बी म्हणायचे, बाई एवढ्याशा वयात म्हणलं पियाची तब्येत भरपूर म्हणलं अशी झाली, कसं काय कमी, तिला व्यायाम ही पण करा. आम्ही तिथं होते ना ज्यावेळेस पूनमताईची त्यावेळेस मी पण जायची व्यायाम करायला, आम्ही जायचो व्यायाम करायला. तर तिला म्हणायचो की उठ, पण तिला न्यायच व्यायाम हे करायला, पण व्यायाम भला असं लगे लगे व्यायामाने पण नाही फरक पडत बरं का, लगेच त्याला कंटिन्यू चांगलं वर्ष दोन वर्ष कंटिन्यू व्यायाम हे करावं लागतं त्यावेळेस फरक पडतो, नंतर शक्यतो असा नाहीच. ज्यावेळेस पिया हॉस्टेलला गेले ना त्यावेळेस तिच्या तब्येतीवरती फरक पडला. पियाची तब्येत भरपूर अशी खराब झालेली आहे. आता पिया पण अशी वाळली झालेली आहे. मी सुद्धा जशी कामाला जातो का हे ड्रेस मला पण किती असं हे झालं, आता हे फिट्ट बसत होता मला पण. आता माझ्या पण तब्येत माझ्या तर तसं काय नुसती तब्येत दिसती भली मोठी अशी भोपळ्यासारखी मोठीच्या मोठी लटे, पण ह्याचा उपयोग काय नाही, अंगात रक्तच नाही काय, असं नुसतं पांढरं शेपट हातायचं माझं, असं जरी केलं ना तरी लालगं दिसत नाही, नुसतं असं पिवळं पिवळं दिसतं, दिसायला दंडाकडे दिसते, माणसाला वाटेल तिला काय झालं, एक फोडली तर दोन होईल, अशी तब्येत आहे माझी. पण ह्या तब्येतीचा उपयोगच काय नाही, नुसतं फोफासलेलं अंग आहे, अंगात रक्त नाही अजिबात. त्यामुळे काय होतं काय काय टायमाला जास्तच असं रक्त म्हणजे रक्त पुरवठा जर कमी असेल तर तुम्हाला सांगते आपल्या मेंदूला सुद्धा रक्त पोचायचं कमी पडतं. आणि मग काय काय टायमाला मला असं होतं मी बसलेल्या जागेवर सुद्धा खायला मला असं गोल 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 म्हणजे असं चक्कर आल्यासारखं होतं, नुसतं असं मेंदूत मुंगी आल्यासारख्या होत्यात माझ्या, असं होतं मला. तर असू दे, आता बर्थडे गर्लसाठी मी आणलेला हा ड्रेस आहे. हा ड्रेस कसा वाटला तुम्हाला? हे व्हिडिओमधून तुम्हाला सांगते असा दिसतोय बरं का थोडासा, पण हा पिवळा कलरचा आहे.
नवीन काहीतरी पॅटर्न ना, तुम्हाला आवडला का सांगा मला. हा त्याच्यावरचा म्हणजे टॉप आणि स्कर्ट. आता तुम्हाला सांगते, दोन भाच्या तर मी नटावल्या ते, त्यातली राहिलेले एक भाची म्हणजे अपूर्वा. अपूर्वासाठीही बघितली बरं का मी आज कपडे, पण टॉप भेटला तर जीन्स भेटत नव्हती मला. म्हणजे आमच्या तिथं दुकानात, मी जिथं दुकानात काम करते ना तिथंच. आणि ब्लॅक कलर म्हणजे असं काळ्या कलरच्या भरपूर अशा होत्या जीन्स, पण काळ्या कलरच्या तिच्याकडे आहेत असतानाच काळ्या कलरच्या तिच्याकडे आहेत या जीन्स. त्यामुळं मग काळ्या कलरची घेऊन काही उपयोगच नव्हता. जर होती काळ्या कलरची तर म्हणलं वेगळं काहीतरी निळी असं घ्यावं म्हणलं, पण नव्हती, काय करणार. त्यामुळं मग एक होती, पण म्हणलं आता ही व्यवस्थित, असं नाही की बदलून भेटली असतं आपल्याला, असं नाही की बदलून नसती भेटली, मी जर परत आणली असती तर मला बदलून भेटली असती, पण ते त्याच कुटाणा कशाला करत बसायचे. त्यामुळं तुम्हाला सांगते मग राहू द्या म्हणलं. ज्यावेळेस गेली तिकडं बड्डेला तर असं नाही की अपूर्वाला आपल्याला घेणार नाही, अपूर्वाला पण कपडे घेणार आहे, पण म्हणलं चला आता अपूर्वाला तिथंच घेऊ तिच्या चॉईसनं. अपूर्वाच्या बड्डेला तिघीही मस्तपैकी नटत्यात. ती सांगती दोन भाच्याला तर नटावले सगळे ॲडजस्ट करून करून, बजेट बघून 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 नटवलेले. त्यात अपूर्वा राहिले. माझं म्हणणं होतं की कसं अपूर्वाला पण भेटायला पाहिजे होते कपडे, भेटायला काय नाही भेटते होते, पण थोडंसं मापामध्ये एवढं हे व्हाय ना, बसतंय ना बसतंय, परत ते तोच कुठं कुठं करत बसायचंय. त्यामुळे म्हणलं की चला असू द्या दोघीला. तर आता ही शिवण्यासाठी मी पहिला जे घेतलेला होता ना, ह्यो पहिला दुसरा ड्रेस होता, त्याला असं चेक्सचा स्कर्ट होता व्हाईट कलर, आणि तुम्हाला सांगते एकदम कॉफी कलरचा त्याचा टॉप होता. पण म्हणलं हे जरा थोडंसं असं काळट काळकट असं काळपट काळपट दिसत होतं, त्यामुळं मग जाऊ द्या म्हणलं. मग इथं जिथं आम्ही म्हणजे मी कामाला जाते ना, ह्या आम्ही सगळ्या जी बायका आहेत ना त्या सगळ्यांच्या चॉईसनं मग मला म्हणले की अगं योगिता हा ड्रेस घे म्हणले, हा उठाव पण दिसतोय चांगला दिसतोय. बरं म्हणलं असू द्या म्हणलं चला तुमच्या चॉईसनं काय छान आहे. आपण ज्यावेळेस घालेल ना ती पूर्ण मेकअप वगैरे करल ना बड्डेचा त्यावेळेस अशा प्रकारे आहे हा ड्रेस, कट आणि ह्याला लब्बर आहे असे खाली वरण असं आहे. तर कसं काय वाटला तुम्हाला? पियाची पण तुम्हाला आवडली बरं का कपडे आणलेली घेतलेली पियाला. पण ही कसा शिवण्याचा कसा वाटला ड्रेस ही पण सांगा आता कसं काही दाखवायला आहे ना. हा असा आणि हा आवडला का तुम्हाला? एकदम असा न्यू मॉडेलचा जरा आहे, नवीन पद्धतीचा जरा आलेला. असा तिच्याकडे आहे का नाही ती मला माहीत नाही बरं का ड्रेस, पण आता मी घेतलेला आहे माझ्या चॉईसनं, आमच्या जे कामावच्या बाया आहेत का त्यांच्या चॉईसनं. तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.